नमस्कार शेतकरी बंधूंनो, Maungiri Krushi deepak या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. मी Maungiri Krushi deepak प्रतिनिधी प्रवीण खोकले. आज या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला वालवड या पिकाची माहिती घ्यायची आहे. तर साधारणपणे शेतकऱ्यांच्या मनात अनेक प्रश्न असतात, वालवडाचा हंगाम कोणता, व्हरायटी कोणती चांगली राहील. वालवडामध्ये दोन प्रकार येतात, एक गुडघी येतो आणि एक वेली येतो. तर आज आपण जो वाण जास्तीत जास्त उत्पादन देतो असा वाण म्हणजे ARDL अंकुरचा 183 वाण, या वाणाची आपण आज माहिती घेणार आहोत. तर साधारण आपल्याला एकरामध्ये हे बियाणं 2 किलो लागतं, एका एकरासाठी 2 किलो बियाणं लागतं आपल्याला. आणि याची लागवड जी पद्धत आहे सर्वसाधारण आपल्या परिसरामध्ये 6 बाय 2 या अंतरावर तिची लागवड होते. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपला प्लॉट 6 बाय 2 लावल्यानंतर साधारण 15-20 दिवसाच्या अंतराने आपल्याला त्याच्यामध्ये नियमितपणे जी खुरपणी करतो आपण ती करायची. त्याच्यानंतर लागवडीपासून 1 महिन्यानंतर ताटीची उभारणी करायची, कारण ही जी व्हरायटी अंकुर 183 ही वेली व्हरायटी. साधारण लागवडीपासून 40 दिवसात आपण पिकाला मातीची भर द्यायची. तदनंतर ह्यो जो वाण आहे हा उंच वाढणारा वाण आहे. वेल ज्यावेळेस ताटीवर जाता त्याच्यानंतर आपण आपल्या भाषेमध्ये बगल्या फोडणे म्हणतो त्याला, त्या बगल्या आपण फोडून घ्यायच्या आहे. म्हणजे त्याचा फायदा काय होतो, वेलीला वळण जातं. आणि त्याचप्रमाणे या व्हरायटीला आता साधारणपणे आपल्या परिसरामध्ये 2-3 प्रकारच्या जमिनी, डीप सॉईल असेल, मुरमाट असेल, काळी जमीन असेल, जमिनीची जी प्रतवारी आहे त्या हिशोबानुसार आपल्याला त्याला गरजेनुसार पाणी द्यायचं आहे. साधारणपणे जमिनीमध्ये आपण साधारण एकरी 6 टन आपण शेणखत त्याच्यासाठी वापरलं पाहिजे. त्याच्यानंतर रासायनिक खते आपल्याकडे अवेलेबल जे 10-26-26, त्याच्यानंतर 12-32-16 या पद्धतीनं खते वापरले तरी चालेल. त्याच्यामुळं म्हणजे आपल्याला जी वेलीची जी पद्धत आहे हिचाच का अवलंब करायचा आहे. पहिली गोष्ट व्हरायटी वेल लांब लांब वाढतात आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ताटीमुळं शेतकऱ्याचं उत्पादन हे वाढतं, मालाची क्वालिटी आपल्याला मेंटेन ठेवता येते. वेलीला आधार दिला असता त्याची व्यवस्थित वाढ होते, उत्पादनही चांगलं मिळतं, हवा आणि सूर्यप्रकाश पिकाला चांगल्या प्रकारे मिळतो, त्याच्यामुळं शेंगांना कलर येतो आणि कलर चांगला राहतो. त्याच्यानंतर खुरपणी आणि कीटकनाशकांची फवारणी आणि फळांची तोडणी ही कामे अत्यंत सुलभ होतात.